बालाजी अमान्सचे व्यवस्थापकीय संचालक राम रेड्डी यांना देखील अयोध्येत राम मंदिर प्रतिष्ठापना सोहळ्यासाठी निमंत्रित करण्यात आलं होतं. राम रेड्डी यांच्या अनुभवाबद्दल शिवाजी सुरवसे यांनी घेतलेली ही मुलाखत अवश्य ऐका.
माझ्यासोबत आज बालाजी अमाईन्सचे व्यवस्थापकीय संचालक राम रेड्डी सर आहेत, ज्यांनी Solapur आत पहिलं पंचतारांकित हॉटेल बांधलं आणि विशेष म्हणजे बावीस जानेवारीला अयोध्येमध्ये जो काही राम मंदिराचा प्रतिष्ठापनाचा ऐतिहासिक असा सोहळा झाला त्या सोहळ्याचे साक्षीदार ते आहेत. ज्या निमंत्रितामध्ये आठ हजार निमंत्रितामध्ये त्यांचा देखील समावेश होता. राम सर, आपली पहिली प्रतिक्रिया काय असेल की तिथं सहभागी होण्याचं भाग्य आपल्याला लाभलं?
तर एकच म्हणता येईल, अद्भुत अद्भुत महाअद्भुत याचं दोन शब्दात सांगता येईल. तिथं गेल्यानंतर तुम्ही बाकीच्या लोकांचं पण बघितलं असेल, एकदम भावूक झालेलं ते बघून. म्हणजे मी माझ्या घरातच असा प्रतिष्ठापनाचा कार्यक्रम करतो का असा अनुभूती आम्हाला आलेला आहे. आणि जेव्हा पूजा करताना किंवा प्रतिष्ठापना करताना किंवा नंतर मग मोदी साहेबांचा जो इंट्रोडक्शन आणि मोदी साहेबांचं भाषण ते बोलताना मीच नाही, तिथं बसलेला सात हजार साडेसात हजार लोक ते प्रत्येकाचा डोळ्यात पाणी दिसले. म्हणजे हे मला तरी असं वाटतंय माझ्या कुटुंबिक कौटुंबिक म्हणा किंवा पूर्विक जे काही पुण्य केलं असेल पण त्याच्यामुळे मी तिथं गेला असा असेल असं मला वाटतंय. आणि रिअली म्हणजे लाईफ टाईमचा एक्सपिरियन्स असं म्हणायला काही हरकत नाही.
राम सर, यामध्ये प्रचंड मोठे उद्योगपती, सेलिब्रिटी, पंतप्रधान तर होतेच, या सगळ्यांसोबत आपल्याला अनुभव कसा वाटला? Solapur चे उद्योजक म्हणून आपला सहभाग तिथं होता.
एकदम चांगला वाटला, त्याच्यात काही हे नाही आहेत. माझा रांगेत मी आजूबाजूला जे बघितलं बरंच सेलिब्रिटीज, काही काही हजारो करोडचा मालक लोक बसलेत, त्यांनी कसा निवडलेत लोकांना, कसं केलेत. आणि रांगेत जेव्हा जाताना हे एक पद्मभूषण असलेला एकदम साधा माणूस, म्हणजे गरीब दिसतोय, म्हणजे शहरावरून बघला आणि करोडो रुपयाचा मालक आणि अति मोठे मोठे सेलिब्रिटी, असं आमचं बरोबर. माझा पुढा कंगना रनौत, विवेक ओबराय आणि तेलुगूमधले एक दोन तीन सुमन असा हिरो आणि तेलंगणामधले दोन तीन माझा ओळखीचा दोन तीन मोठे उद्योगपती, जसा यशोधरा हॉस्पिटलचं, तिथलं यशोधरा हॉस्पिटल तीन चार हॉस्पिटल आहे ते मोठे, ते मालकी आमचा रांगेतच होते. ते बघून मला वाटलं ते एकदम शिस्त आहेत. स्पेसिफिकली यू पी गव्हर्नमेंटने जे ॲडमिनिस्ट्रेशन जे केलेत आणि त्यातलं ते संघाचं जे कार्यकर्ते ते निवडलेत, ते तरी आहेत त्याचे डेडिकेशन आणि शिस्तसाठी ते फेमस आहेचच. आणि तिथं त्यांचं काम म्हणजे दिसला कसा शिस्तीत काम करायचं आहे. आम्ही बसले बसले त्यांनी एक एक दीड तासामध्ये नाश्ता पोचले त्या ठिकाणी, पाणी तरी सारखं सारखं देत होते. मग नंतर दोन तीन तासाने जेवणाचं पाकेट, मग खाल्ल्यानंतर ते रिकामी तिथं घाण होऊन येते घेऊन जाणे वगैरे, एकदम शिस्तमध्ये. फक्त एकच आहे की शेवट शेवट ते दर्शनाचा, म्हणजे मोदी साहेब त्यांचं भाषण झाल्यानंतर ते दर्शनात सुरुवात केले. पहिला त्यांनी संतू साधूंना दर्शन द्यायचं असा ठरवले होते, त्यांना सोडलेत. परंतु मला मला वैयक्तिक असं वाटतं आहे त्यांना यू पी गव्हर्नमेंटला किंवा ॲडमिनिस्ट्रेशनला थोडा गर्दी सांभाळण्या अनुभव नसल्याने मंदिरामध्ये, जसं आपलं शिर्डीमध्ये म्हणा, तिरुपतीमध्ये म्हणा, लोकांना कसा हे करायचं ते बघून पटापट पटापट हे करायचं, ते थोडं कमी अनुभव जाणवला. पण तेही शेवट शेवट त्यांनाही समजला कसा करायचा काय करायचं आहे. त्याचाही काही दोष ठरवता येत नाही, कारण काय सात साडेसात सगळे इन्व्हायटीज होते, प्रत्येक माणूस तिथे व्ही I peach होते, म्हणून त्यांना जबरदस्ती जबरदस्ती पण करता आलं नाही. दुसरं काय केलं त्यांनी मोबाईल अलाव केले, मे बी त्यांचं स्ट्रॅटजी असेल. मोबाईल अलाव केला असल्याने प्रत्येकाने रांगेत व्हिडिओ फोटो बिटो तेही थोडा हे झाला. मग जेव्हा आमचं पूर्ण दर्शन झाल्यानंतर बाहेर आलं ना, ते पूर बघितलं आम्ही, जे लोक जनरल पब्लिक जे आले होते दर्शनासाठी, म्हणजे रात्री संध्याकाळी सात वाजले असतील आम्ही बाहेर पडत, तिथं इतका गर्दी होती, प्रचंड गर्दी होती. ते दु म्हणजे आत्ता पेपरमध्ये बघितलं, दुसरे दिवस पण चार पाच लोक ते तिथं आलेले होते. ते गर्दी मात्र थोडा जास्तच होता. आता पुढं पुढं कसं कंट्रोल करतील त्यांना काहीतरी नियोजन करावं लागेल, कसा बॅरिकेड्स करून रांग कसा करायचं आहे. पण overall it's a life time experience आहे.
राम सर, तुम्ही भाग्यवान आहात. तेलंगणामधून तुमच्या बंधुराजांची या सोहळ्यासाठी निवड झाली, Solapur आतून आपली निवड झाली. त्याशिवाय मोबाईल अलाउड केल्यामुळे तुम्ही अनेक मित्रांना देखील अयोध्येचं दर्शन केलं. तो प्राणप्रतिष्ठापनाचा सोहळा होता, तो आपल्या मोबाईलमध्ये तर आपण टिप टिपलाच, पण याची देही याची डोळा पाहताना काय वाटलं नक्की?
लाईफ टाईम एकदा आयुष्यात एकदा बघावा असा जे वाटतं ना तसा वाटला आहे. आणि सर्वात आनंदाचं गोष्ट म्हणजे मी माझ्या आईवडिलांना दाखवलं. तिथून मंदिरात हात गेल्यानंतर व्हिडिओ कॉल करून वडील, माझ्या वडिलाचा नाईंटी थ्री नाईंटी फाईव्ह इयर्सचा वय आहेत, ते घरातून त्यांनी बघून एकदम आनंद झाला. मलाही आनंद वाटला. मला त्यांना घेऊन गेलं जाऊ शकला नाही त्यांच्याबरोबर, पण त्यांनी तिथून बघितल्यावर त्यांनी इतका आनंद वाटला आहे. आणि माझ्या कुटुंबियांना पण तिथून मी केलं आणि बऱ्याच मित्रांना, Solapur च्या मित्रांना तिथून फोन करून मग दाखवला व्हिडिओमध्ये, जेवढं शक्य आहे तेवढा दाखवला. एकदम ओव्हरऑल मला वाटलं म्हणजे धन्य झालो आहे आता असं वाटलं आहे.
धन्यवाद राम सर, तुमच्या नामात राम आहे आणि नक्कीच या सुंदर अशा सोहळ्यामध्ये Solapur आतून तुमची निवड झाली, तुम्ही भाग्यवान आहात. येस न्यूज मराठीच्या टीमकडून आपलं मनापासून अभिनंदन करतो. धन्यवाद.
Solapur आतील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे showroom Lords Plywood and Laminates, Century Plywood, Green Plywood, Kit Ply Plywood, Wing Wang Plywood या नामांकित कंपन्यांचे एकमेव distributor. Laminate, Corian, stone veneer, Alabaster, charcoal designer, acrylics designer laminates, Kohler या अमेरिकन कंपनीचे एक्सक्लुझिव्ह आणि प्रीमियर रेंजमधील सॅनिटरी वेअर उपलब्ध. आता पुणे, मुंबई, हैदराबादच्या दरात वरील साहित्य Solapur आत उपलब्ध. कोणतेही फर्निचर घेण्यापूर्वी एक वेळ शोरूमला अवश्य भेट द्या. Lords Plywood and Laminates, W I T college समोर, दत्तनगर, Solapur. संपर्क नितेश मोहन सचदेव, मोबाईल पंच्याण्णव अकरा सत्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट.